HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
भारत माता जय. भ्रष्टाचार मुक्त मालेगाव, भ्रष्टाचार मुक्त मालेगाव. Match fixing, match fixing, अरे मॅच फिक्सिंग. साहेब आज येतोय. आयुक्त साहेब,
मालेगावची वाट लावणारे आपलेच महापालिकेचे अधिकारी आहेत.
आयुक्त साहेब, आम्ही क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले स्मारक कृती समिती त्या सर्वपक्षीय विचारमंच आज या ठिकाणी मालेगाव शहरात जो सहा इंची पाईपलाईन चालून एकदम जो सपाटा लावलेला आहे भुयारी गटारीचा, त्या संदर्भात सर्व पक्षीय नेते या ठिकाणी आपली बाजू मांडण्यासाठी आपल्याला सांगण्यासाठी आलेले आहे की मालेगाव महानगरपालिकेची जी पाईपलाईनचं काम चालू आहे ते आपण त्वरित बंद करावं आणि पाचशे वीस कोटी रुपयाचे नुकसान होऊ नये यासाठी संपूर्ण मालेगावकर व मालेगावकरातले जे प्रत्येक वेळेला वेळोवेळी समस्यावर मूलभूत सुविधांवर जे आवाज उठवतात या ठिकाणी हे सर्व समाजसेवक आलेले आहेत, त्यांची बाजू आपण ऐकून घ्यावं आणि तात्काळ आपण काम बंद करावं अशी आपल्याला विनंती करतो.
ही योजना केंद्र गव्हर्नमेंटची आहे. पाचशे कोटीची योजना जर नि नियमाप्रमाणे आणि तांत्रिक दृष्टिकोन ठेवून जर व्यवस्थितशीर होत असेल तर आमचं काहीच म्हणणं नाही. परंतु ज्या ज्या वेळेस ते काम चालू होतं त्या त्या वेळेमध्ये क्वालिटी वेगळी दाखवली जाते. आज मितीला ज्या ज्या टायमाला त्या ठिकाणी गांगुर्डे साहेबांना उपस्थित विचार प्रश्न विचारले गेले का बुवा याची एस्टिमेट कॉपी द्या, ते म्हणे आम्हाला अधिकार नाही. पावसाळा आहे, रस्तो रस्ते तुम्ही पहिले रस्ते बनवून ठेवले, आता परत रस्ते तोडत आहात, परत चिखल होते. केंद्र गव्हर्नमेंटची योजना आहे ती झालीच पाहिजे या मताचे आम्ही बी आहोत, परंतु ती जर निकृष्ट दर्जाची आणि व्यवस्थित होत नसेल तर त्याला विरोध करणंही गरजेचं आहे. आज जवळजवळ उत्सव येत आहे, जवळ श्रावण महिना येतोय, म्हणजे ह्या गरजा लोकांच्या पाहून जर ती योजना केली असती आज सर्व लोकांना विश्वासात घ्यायला पाहिजे ना. जे लोक त्याच्यामध्ये जसं आम्हाला कळत नाही असं समजा आम्ही अनाडी आहोत, आम्हाला समजून सांगायला पाहिजे होतं की बुवा अशा अशा प्रकारचं आहे.
अभी इसमें आप लोग बोल रहे हैं कि सिर्फ जो घर के अंदर से जो बाथरूम का पाइप आने वाले हैं, बाथरूम का पाइप आने वाले वो सिर्फ उसके अंदर जोड़ने बोल रहे हैं, बाकी घान कहाँ जाएगी, बाकी कचरे कहाँ जाएंगे, बारिश का पानी कहाँ जाएगा? और इसको कौन कंपनी, किस कंपनी को उसको यहाँ लाकर मालेगांव में घुमाए हो, वो किस तरीके से उसने डिजाइन किया है। सौ एम एम डेढ़ सौ एम एम का सिर्फ वो पाइप डाल रहे हैं अंडरग्राउंड ड्रेनेज में, तो डिजाइन कौन सी कंपनी ने किया है उसका जरा सा वो बताना चाहिए ना आप लोगों को। और किसने उनको गांव में घुमाया है कि छह छह इंच की एक एक फीट की पाइप डाल रहे हैं अंडरग्राउंड के अंदर, किस तरीके से डिजाइन हुआ है वो चीज। कल के तो ये पूरा पैसा खराब हो जाएगा, पूरा यानी मट्टी के अंदर डाल देंगे आप। और अभी पांच सौ कोटी का वो है बजट, वो करते करते ये आठ सौ नौ सौ में लेकर चले जाएंगे, तो ये पूरा पैसा गड्ढे में डाल देना हमने।
मालेगाव शहराच्या विकासासाठी दोन हजार तेवीस आणि चोवीस हे सुवर्ण अक्षरात आपल्याला लिहायचं आहे, परंतु हे चोवीस सुवर्ण अक्षरात जातं का अपघातांचं वर्ष होतं हा प्रश्न मालेगावच्या जनतेमध्ये पडलेला आहे. संपूर्ण शहर आपण ख-, खोदायला सुरुवात केलेली आहे. हे खोदत असताना पावसाळ्याच्या सुरुवातीला म्हणजे जून महिन्यानंतर आपण ऑक्टोबर महिन्यापर्यंत सर्व कामं खोदायचे असतील, रस्त्यांचे असतील, हे कामं आपण थांबवत असतो. इमर्जन्सी कामं आपण करायला सुरुवात करतो. परंतु शासनाचा हाच आदेश आपण धाब्यावर बसून मालेगाव शहरात कुठेतरी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कुठेतरी विकास दाखवायसाठी महापालिका प्रशासन राजकीय दबावाला बळी पडून शहरातल्या नागरिकांच्या जीवाशी खेळण्याचा प्रयत्न करतात. हे सगळं जर बघितलं तर या शहराची वाट लावण्याचं काम मनपा प्रशासन करत आहे. ही वाट लावण्याचा धंदा मनपा प्रशासना-, प्रशासनाने राजकीय दबावातून घेतलेली सुपारी थांबवावी अशी आमची आपल्याला विनंती आहे. या प्रकल्पाच्या टेक्निकल सँक्शन्स किंवा त्याची जागेवरची प्रत्यक्ष सक्सेस जोपर्यंत मिळत नाही, जोपर्यंत ते प्रूव्ह होत नाही की ही योजना सक्सेस होऊ शकते, तोपर्यंत याचं पुढचं काम करू नये अशी आमची सर्वांची विनंती आहे.
मालेगाव भ्रष्टाचार मुक्त, मालेगाव भ्रष्टाचार मुक्त। मालेगाव के एकदम अच्छा, अच्छा यानी एक अजनबी शहर हो गया, ऐसा लग रहा कि वो पानी सिर्फ गटर का जाएगा, बारिश का पानी जाएगा का, यानी वो कितने इंच के अंदर, ये समझ के बाहर की बात है. मैंने कल ये बोला, आप सिटी इंजीनियर का जवाब क्या रहता, अरे यार वो पीएमसी वालों ने करे, वो ऊपर से बन गया. अरे ये कोई बात नहीं, तुम्हारे को बिगाड़, ये शहर तुम्हारा है ना, तुम्हारे को बुलाए बताए बगैर काम हुआ कैसा है? वो मालेगाव एकदम अजीब शहर हो गया कि ये पानी उसके अंदर नहीं जाएगा. पूरे हिंदुस्तान के अंदर ऐसे अंडर ड्रेस के अंदर पानी जाता, सिर्फ बाथरूम का ही पानी तुम्हारा जाएगा. ये कोई स्पेशल कुछ आएगा सर मालेगाव के लिए? Match fixing.
सगळ्यांना सर्वे हा कोणी केला? महापालिकेने केला, कोणी केला आणि कशा पद्धतीने केला आणि कोणाला विश्वासात घेतलं? समजा मी आता मालेगावचा रहिवासी आहे, माझ्या कॉलनीमध्ये तुम्ही सहा इंची गटर टाकताय, तुम्ही माझ्या कॉलनीतल्या माझ्या परिसरातल्या लोकांना बोलवलं का, त्यांना विचारलं का? किंवा स्थानिक तिथे जर वार्डाचा कोणी नगरसेवक असेल, लोकप्रतिनिधी असेल, तुम्ही त्यांना विचारलं का? म्हणजे ही तुमची मनमानी, ही दादागिरी, आणि ही दादागिरी तुम्ही कोणाच्या जीवावर करताय? ज्या मालेगावच्या जनतेने तुम्हाला सगळं भरभरून दिलं त्या जनतेची तुम्ही फसवणूक करायची. आज तुम्ही मालेगावात आल्यानंतर सगळ्या लोकांना असं अपेक्षा होती तुमच्याकडनं की आयुक्त चांगले आहेत आणि आपल्या मालेगावचा विकास होईल. आता आम्ही याला विकास म्हणायचा का? सहा इंची लाईन म्हणजे काय? ही मालेगावची जनता तुम्हाला कोणालाच कधीच माफ करणार नाही. हे चुकीचं काम मालेगाव शहरात करू नका. काय याचं पुन्हा सर्वे करा. सहा इंची आणि आठ इंची लाईन चालणारच नाही साहेब. काय दहा इंची बारा इंचीच्या पुढे लाईनी पाहिजे. म्हणजे आजचा प्रॉब्लेम असा आहे की आपण आता बऱ्याच ठिकाणी रस्त्यांवर आपलं निसर्गाचं पाणी असतं, ते पाणी त्याच्यात जाणार नाही, म्हणजे पाणी सोडायचं कुठे? सगळ्या ठिकाणी तेच प्रॉब्लेम आहेत. आणि आमच्या मोदी साहेबांनी जे दिले पाचशे पाचशे वीस रुपये कोटी मालेगावच्या जनतेसाठी दिले, ते का उधळपट्टी करण्यासाठी दिले नाहीये. त्याचं नियोजन तुम्हाला बदलावं लागणार आहे. आणि जर नियोजन बदलत नसेल तर आम्ही पूर्ण म्हणजे सगळ्यांच्या वतीने सांगतो, मालेगाव शहरात हे काम कुठंच चालणार नाही.
ते बच्चा साहेब इथले जवळजवळ ऐंशी टक्के कर्मचारी आमच्या मालेगाव शहरातले, यांनी नवा कमिशनर आल्यानंतर ज्यांना पूर्ण माहिती दिली पाहिजे, कोणत्या प्रोजेक्टवर काय, कोणती फाईल काय, हे सगळं लपून झाकून ठेवतात. आणि ज्या वेळेला असं काही निघलं का ते एकमेकाचं घोंगडं त्या टिपणीनुसार एकमेकावर टाकतात. उदाहरणार्थ तुम्हाला एक गोष्ट सांगतो मी, हजार ते बाराशे कोटी रुपयाचा प्लॅन आपला म्हाडाचा घरकुल योजना या आमच्या बाजूला बसलेले आमच्या शहर अभियंत्याच्यामुळं बट्ट्याबोळ झालेला आहे. यांना कळलं पाहिजे होतं की आपण दोन वर्षापूर्वी अमृत योजना आणण्याच्या पहिले आपण सगळे बहात्तर अठ्याहत्तर कोटी रुपयाची पाईपलाईन आपण आम्ही लोखंडी टाकलेली होती.
U D I S M T U D I
यांना कळलं पाहिजे, यांनी तो सगळा पैसा प्लास्टिकवर खर्च केला आणि एम बी रेकॉर्ड केला आणि संपूर्ण त्या ध्यानाचा काळा पाईप टाकून ठेकेदाराचं भलं केलं, यांचं भलं केलं त्यांनी. अनेक पैसा मोसम नदी सुधार योजनेमध्ये येतोय. तर मोसम नदी सुधार योजनेचं बघा, आमचे रामदास बोरसे कायम रक्तमिश्रित पाणी, कायम रक्तमिश्रित लढू राहिले दहा वर्षापासून.
गेल्या दहा वर्षापासून लढाई चालू आहे, अजून न्याय नाही मिळत.
का लढू राहिले? तर त्याच्यानंतर तुम्ही जे युती प्रोसेस ध्यानामध्ये मोठ्या केमिकल कंपन्या चालू आहे त्याच्यासाठी ते पाप झाकण्यासाठी तुम्ही महानगरपालिकेचा म्हणा, पीडब्ल्यूडीचा म्हणा पैसा खर्च केला आपल्या मालेगाव महानगरपालिका आयुक्तांनी. तो प्रोजेक्ट तुम्हाला सांगतो सिमेंट गटारचा फेल झालेला, आता जाऊन बघा चालू प्रोजेक्ट हा या दोन वर्षाचा कालावधीचा. आजची पोझिशन जे बघा, आज करोडो रुपये खर्च करून सगळेच्या सगळे तिथं रात्रंदिवस झक मारतात. पाऊस पडला वरून फोन आला मंत्रीचा, यांनी झक मारली तिथं, सेक्शन पण मालेगावचे, डिझेल मालेगावचं, सगळं काही मालेगावचं. आणि ऐकता कोणाचं? महापालिकेचं सगळं काही असून सर हे दुसऱ्याच्या इशाऱ्यावर काम करतात. म्हणजे कशासाठी झक मारायची तुम्ही? तुमच्याकडे डिझाईन नाही का, प्लॅनिंग नाही का? तुम्ही चार चार इंजिनियरांचे पैसे देता महापालिकेच्या पॅनलवर, ते ते कोणाच्या घशातून काढता, कोणाच्या घशात टाकतात?
तर हे सगळं काही बट्टाबोल चालणार नाही. हा पाचशे वीस कोटी रुपयाचा प्रोजेक्ट आहे. याच्यात सगळं मालेगावकरांनी नाकारलेली भुयारी गटर, याच्यात दादागिरी नंगीगिरी तुम्ही कोणाची करू नका. तुम्ही चुकीची डिझाईन दिली, तुम्ही मान्य करा. तुम्हाला गाव समजतं, गाव फिरतं, तुम्ही गावात फिरण्याची डिझाईन घेतली पाहिजे होती, याचा सर्वे केला पाहिजे होता. आता आमचे मित्र बोलले सहा इंची पाईप मांजरीपेक्षा घुसा मोठमोठ्याला झाल्या मालेगाव शहरात. तुमचा काळा पाईप चावून जर ती घुस घुसली तर तुमची एका मिनिटात ती ड्रेन चोकअप होणार आहे. हे सगळं मालेगाव शहरांना त्रास होईल असं काम करू नका. ह्या विकास आराखड्यात जर कारवाई नाही झाली, हे सगळी चूक शहर अभियंताची, तर शहर अभियंता सर आम्ही तुमच्या रिटायरमेंटचा टाइम तुम्हाला दोघांवर मुंबई हायकोर्टात रिट पिटिशन दाखल करू आणि त्यांचे तर सस्पेंडचे तर आम्ही आजच सगळ्यांच्या वतीने मागतोय. मॅच फिक्सिंग बंद करा, मॅच फिक्सिंग
बंद करा.
भुयारी गटार आहे, भुयारी गटार, त्याचं पाणी आहे ना, रात्री दोन वाजता लोकांच्या घरांमध्ये पाणी जातं, लोक गोधड्या घेऊन कुठं झोपायचं लोकांनी? अशी कोणत्या प्रकारची तुम्ही भुयारी गटार करता? तुम्ही काय नॉलेज वापरता का नाही? पाणी कसं जायला पाहिजे?
कोणत्या ठिकाणी भेटा ते?
हे आपलं जे I T I colony, I T आयचा रोड, ती पूर्ण लाईनच्या लोकांच्या घरात पाणी जातं.
हा. ऐकून घ्या, त्या ठिकाणचे त्या- त्या गांगुडे जेला त्याचा नंबर घ्या.
मोची कॉर्नरला.
त्यांनी जर उचलला नाही तात्काळ तिथून मला फोन लावा.
आज सबसे बड़ी समस्या ये है कि बारिश का पानी जाएगा कहाँ? लोगों घर में पानी जा रहा है ना.
सगळे प्रोजेक्ट फेल आहेत.
अभी वो मशरकी इकबाल रोड पे वो काम बंद है, वो पाइपलाइन बोले बीच में डालेंगे तो रोड बनेगा.
ज्यावेळेस
वो बोले हाइड्रोलिक उसका फेल हुआ, इसके लिए वो काम नहीं हो पा रहा, बराबर है. ये कौन से तरीके से डिजाइन हो रहा है सब?
हे सगळे
इसका अर्थ क्या कि अपन भुयारी गटर जो बना रहे, इसका अर्थ ही नहीं है ना साहब कि चलो भाई
बरोबर,
साहब ऐसा नहीं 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 नहीं
इसका अर्थ रहेगा, इसका अर्थ नहीं आ रहा ना
हे सोल्युशन ही नाही, बरोबर.
नहीं नहीं मैं नहीं मैं, मैं बोलता हूँ, इसका इसका जो रिजल्ट है वो डेढ़ दो साल के बाद ही मिलेगा, जब हम टॉयलेट बाथरूम पक्की तरह से मेन लाइन से मेन लाइन से और बड़ी लाइन से जोड़ेंगे तभी इसका रिजल्ट मिलेगा। दूसरी बात, अभी तो मैं पिछले साल नहीं था, पिछले साल बारिश में क्या व्यवस्था थी कि ये बारिश का पानी पिछले साल बोलो कैसा जाता था। अभी ये थोड़ा ये स्वच्छता की बात है समझो कि गटर साफ नहीं होंगे, कुछ कहाँ अटका होगा पाइप का या कुछ नहीं, पिछले साल कैसा पानी जाता था क्या ऐसा नहीं नहीं नहीं
नहीं, वो जान दो पीछे। मैं क्या बोल रहा, अपन अभी ये जो योजना राबर कर रहे हैं ना, इसका हल ये इसके अंदर निकल जाएगा क्या? वो अभी तक हम बहुत परेशान है, पूरा गांव परेशान है.
बारिश के बारिश के
ये जो बारिश का पानी रहेगा तो इसके अंदर अपन यानी कर लेंगे क्या? ये पानी जाएगा इसके अंदर अपन कर यानी इसका हल निकल जाएगा क्या? इतना पैसा सौ सौ पाँच सौ करोड़ रुपए डालने के बाद.
हंड्रेड हंड्रेड एंड एक, एक परसेंट मैं बोलता हूँ खुला खुला, बारिश के पानी का और इसका कोई भी संबंध नहीं।
हाँ.
ती योजना आम्हाला नाही पाहिजे,
फिर इसका क्या?
आम्हाला नाही पाहिजे.
ती योजना आम्हाला नाही पाहिजे, नाही पाहिजे साहेब आम्हाला ती योजना.
मी सांगतो, आपल्याकडेच नाही, सगळीकडेच ते
तुम्ही याचा अर्थ का तुम्ही जे बोलतायत ना, तुम्ही ठेकेदारची बाजू घेऊन बोलतायत काय?
बापू, सगळीकडेच ही परिस्थिती आहे.
नाही साहेब, चुकीचं बोलतायत तुम्ही.
नाही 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 सगळीकडेच येते.
आमची मागणी काय आहे? सर्वे कोणी केला निखिल भाऊ, कशा पद्धतीने केला?
साहब फिर देखें, ये ये जो है अंधेरे में रखा गया।
म्हणजे तुम्ही मालेगावच्या लोकांना काय वेडं समजतायत का?
तो प्रशासनाला दाखताय साहेब.
आवाम को अंधेरे में रखे, टैक्स पेयर लोगों को
नहीं, ये आपने जो किया।
शासनाने जो पैसा दिला
अंधेरे में रखा गया.
एक मिनट सुनो, पूरे हिंदुस्तान के अंदर ऐसा है क्या क्या गटर का पानी अलग जाएगा, बारिश का पानी अलग जाएगा?
त्याचा हरामाचा पैसा आहे का?
कोई अछूत है क्या पानी?
बताओ बताओ.
नहीं ना, है वैसा ही है.
मुझे ये बताओ ना, फिर इसका मसला अभी तुम कैसे हल करेंगे? हमको पहले जो पानी का, बारिश का जो पानी का मसला है ना, पहले हमारे को क्लियर करके दो. बाकी जो बाथरूम टॉयलेट का पानी है ना, हम तब करेंगे जब तुम करते हो ना, हमको गिरवा के दो.
भैया वो छह इंच और आठ इंच लाइन चलेंगी नहीं.
हा एक पाईप आहे, हा एक पाईप, ही एक गल्ली आहे, या गल्लीमध्ये पाच घर आहेत आणि ह्या गल्लीमध्ये पन्नास घर आहेत.
नाही, दोन पाईप का बरं दाखवू राहिले?
ऐकू ना, ही एक गल्ली वेगळी, ही एक गल्ली वेगळी ना, नाही ना, गल्ली वेगळी ना.
एकच गल्ली
अहो माझ्या घराच्या समोर वेगळी आणि ही गल्ली वेगळी, याच्यात पन्नास घरं एवढ्या पाईपमध्ये, या पाईपमध्ये पाच घरं.
हा
लोड कशावर जाईल? कॅपॅसिटी काय याची दोघांची?
ते पाच असले काय आणि ते अज्युम करूनच चालतात, म्हणून साईज एवढी काय फरक नाही पडणार.
हा, पण पन्नासचं बी पाणी पास होईल म्हणजे असं असं होतं का?
होईल ना, होईल ना, पाईप होतो ना, पाणी पास होईल ना साहेब.
पन्नास किलो आणि पाच किलोचा फरक आहे का नाही? काय बोलता साहेब तुम्ही?
अहो सर ऐका आता, हे
अहो पन्नास किलो आणि पाच किलोचा या पाईपची कॅपॅसिटी किती आहे?
वो साहब उनकी मीटिंग लगाओ हमारी, चलो
त्याशिवाय
चुकीचं बोलताय तुम्ही.
समजा ही गल्ली आहे, त्याच्या त्याला प्रॉपर्टी चेंबर पण राहणार आहे. त्या प्रॉपर्टी चेंबर म्हणजे ते तुम्ही म्हणता ना, समजा एखाद्याने आपल्या बाथरूममध्ये काय घाण, हां,
साहेब तुम्ही एवढं जर पटवून सांगतायत ना, म्हणजे तुमची इच्छा आहे की योजना पूर्ण झाली पाहिजे,
प्रामाणिकपणे इच्छा आहे माझी,
पूर्ण झाली पाहिजे, करून टाका मग.
व्यवस्थित नाही, व्यवस्थित आहे.
व्यवस्थित झाली प्रामाणिक इच्छा,
हा, करून टाका.
आमची प्रामाणिक इच्छा आहे,
करून टाका. मावळाचा सत्यानाश केला तसं याचाही सत्यानाश करून टाका.
गावासाठी माझी प्रामाणिक इच्छा.
आमची इच्छा एकच आहे साहेब, एकच सांगतो, प्रामाणिक प्रामाणिकपणे साहेबांनी तीन हे पा साहेब, हे पा साहेब, साहेब सन्माननीय शहर अभियंता हे मुंबई सारख्या शहरामध्ये काम करून आलेले आहेत.
हे बघा, काही चुका असतील, मी नाही म्हणत नाही, चुका असतील.
साहेबांबद्दल आम्हाला आकश नाही, पण साहेब आमच्या मालेगावचे आहेत. आमच्या मालेगावच्या हितासाठी ते काम करतील अशी अपेक्षा होती, पण ते दरवेळेस राजकीय दबावात जातात, टेक्निकल गोष्टीला थोडं बाजूला ठेवतात. शहर अभियंता पदाला ते न्याय देण्यास असक्षम ठरत आहेत.
तुमचं ऐंशी टक्का त्या प्रभाग एक मध्ये भायगाव शिवारात तुमचं काम झालंय, त्या ठिकाणची टेस्टिंग केल्याशिवाय आमच्याकडे घुसू नका. नाही तर त्याच्या नंगीगिरी ज्यांच्या तुम्ही वळात फुदूक फुदूक करताय ना, त्यांनी नंगीगिरी केली तर तो आम्ही त्यांना काय करणार नाही, पण तुम्हाला काय करू त्याचा आता आम्ही सांगत नाही की पाचशे वीस कोटीची विषय आम्ही तुमच्या गाड्या अडवू आणि तुमच्यावर अटॅक करू. तुम्हाला स्पष्टपणे सांगतो आम्ही. आता आता बस झाले, फार दिवसापासून आम्ही बी आम्ही पण सेंट्रल बँक पाहिली नाही, ते सोडून दिलं म्हणून सगळं तुम्ही आमचा चेहरा मरा ना, तुम्ही आता साधारण समजायला आम्ही कागद देत होतो. आता तुमच्या गाड्या अडवून तुम्हाला जागेवर सबक शिकवलं जाईल, याची नोंद घ्यावं. आणि हे सगळं आम्ही तुम्हाला निवेदन देतो. तुमको क्या भी बोलणे.
भुयारी गटर बंद, बंद, भ्रष्टाचार, मालेगावचा भ्रष्टाचार.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.